नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हँड पर्स बनवणार आहे साडीच्या कपड्यापासून. तर बघा, ही साडीचं काठपदर साडीचं कापड आहे. तर मी इथं साडीचं काठपदरचं कापड घेतलेलं आहे. इथं घेतलेला आहे अस्तर, इथं घेतलेला आहे फॉर्म, जो आपल्या साडीमध्ये फॉर्म येतो तो आपण जे साडी दुकानामधून विकत असतो आणतो त्याच्यामधला हा फॉर्म आहे. तर बघा, आधी आपण याला फिटिंग करून घेऊया, मग पुढे मी याची तुम्हाला रुंदी आणि उंची सांगते. आणि इथं घेतलेला आहे चेन आणि इथं थोडासा आपल्याला काठ पण पाहिजे, म्हणजे साडीतला कपडा पाहिजे. तर आधी आपण हे पॅक करून घेऊया. तर आपल्याला हे असं पॅक करायचं आहे. फॉर्म आपल्याला आतमधून घालून घ्यायचा आहे असा, आणि हे वरतून आणि हे खालून ठेवायचं आहे अस्तर. असं आपण हे चारी बाजूकडून पॅक करून घेऊया. तर बघा, मी हे पॅक करून घेतलेलं आहे, खालून अस्तर लावून घेतलेलं आहे, मध्ये फॉर्म आणि चारी बाजूकडून पॅक करून घेतल्याच्या नंतर उरलेलं कापड मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा, आता याची लांबी आहे 10 इंच आणि याची रुंदी आहे काही कमी 8 इंच. तर आता आपण याला इथं आहे ना, आता ही चेन काढून घेऊया आणि हे उलटं ठेवून आपल्याला हे असं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे असं आतमध्ये हे कापड घेऊन याच्यावरती अशी आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि इकडच्या साईडनी पण आपल्याला तशीच ही चेन अशी लावून घ्यायची आहे आणि याला असं मध्ये पलटून याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडनी असंच करून घ्यायचं आहे. तर बघा, आता याला आपण आधी दाब टीप देऊन घेऊया. तर बघा, आता ही अशी लावून घ्यायची आहे. खाली फक्त ही 5 मिनिटात आपली पर्स हँड पर्स तयार होती, फक्त 5 मिनिटात लागते याला. तर बघा, असं आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. आता हे उरलेलं कट करून टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपण ही रनर टाकून घेऊया. तर बघा, चेन टाकायला आपल्याला याच्यात थोडे थोडे धागे काढून घ्यायचे आहे आणि नंतर मग ही चेन अशी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. एकदम सोपे आहे चेन घालायचं. तर हे बघा, असं करून घ्यायचं आणि हे धागे आहे का हे ओढून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीनं. तर आता आपण ही उलटी करून घेऊया.
तर बघा, मी उलटी करून घेतलेली आहे. तर आता आपण हे बेल्ट तयार करून घेऊया छोटासा. तर आता आपल्याला असं आतमध्ये थोडं थोडं असं मुडपून घ्यायचं आहे आणि याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा अशी कडाला. तर बघा, मी अशी कडाला टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही टीप मारायच्या आधी इकडच्या साईडने टीप मारायच्या आधी आपल्याला असं हे इकडच्या साईडने असं ठेवून घ्यायचं आहे आतमध्ये. तर हे बघा असं इथं, आणि याला आता आपण अशी टीप मारून घेऊया. पक्की टीप मारून घ्यायची आपल्याला दोन्ही साईडने, इकडून इकडून अशी दोन्ही साईडने. तर बघा, आपण अशा डबल टिप मारून घेऊया. आणि इथं आल्यावर आपल्याला इथं मागं पुढं करून एकदम चांगलं पक्कं करून घ्यायचं या साईडने आणि या साईडने. तर दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. तर बघा, एकूण टिपा मारून झालेल्या आहे एकदम पक्के आणि उरलेलं कापड म्हणजे असे धागे धुगे मी कट करून घेतलेले आहे. तर आता आपण ही सोयीची करून घेऊया. तर बघा, मी सोयीची करून घेतलेली आहे. तर एकदम अशी सुंदर आपली अशी पर्स तयार झालेली आहे. तुम्ही साडीवर पण मॅचिंग शिवू शकता घरच्या घरी. आणि आपल्याला इथं हातामध्ये धरायला पण हँडल असं तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कॅश ठेवू शकता, मोबाईल ठेवू शकता. एकदम सुंदर असं आपलं पाऊच तयार झालेलं आहे. तर तुम्हाला पाऊचची व्हिडिओ कशी वाटली ते पण नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.